नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र पहिला अध्याय आहे स्वामी समर्थांचा अवतार आणि प्रकटलीला. चला काय आहे पाहूया. एकेकाळी अकाळ, दुष्काळ, रोगराई यांनी लोकांचे जीवन कठीण झाले होते. धर्म कमी होत चालला होता आणि अधर्माने जग व्यापले होते. त्यावेळी भगवान दत्तात्रयांनी आपल्या भक्ताच्या उद्धारांसाठी अवतार घेतला. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले. त्यांच्या चरणी अनेक लोक आले. राजे, गरीब, ब्राह्मण, शूद्र, स्त्रिया, संत, सर्व जातीचे लोक. स्वामी समर्थ सर्वांशी वेगळ्या पद्धतीने बोलत. कधी कोमल शब्दात तर कधी कठोर वाक्यातून अंतर्मुख करीत. ते म्हणत, भक्तांचा उद्धार व्हावा म्हणून मी आलो आहे. भक्तांचा उद्धार व्हावा म्हणून मी आलो आहे. एका भक्ताने विचारले, स्वामी तुम्ही कोण? स्वामी स्मित ह स्मित हास्य करत म्हणाले, आम्ही अक्कलकोटचे नाही, आम्ही गिरीनगरीचे म्हणजे गिरनार पर्वताचे आहोत. यातून स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचा अवतार आहेत हे स्पष्ट झाले. त्यांनी सांगितले की जो नामस्मरण करतो, सत्य आचरण करतो आणि सद्गुरूंचे शरण जातो त्याचा उद्धार नक्की होतो. त्यांनी अनेकांना नाना रोगांपासून, संकटांपासून मुक्त केले आहे. त्यांच्या कृपेमुळे अक्कलकोट हे पवित्र तीर्थस्थान बनले आहे. आपला पहिला अध्याय इथे समाप्त झालेला आहे. पण आपण अध्यायाचा संदेश देखील पाहूया की या अध्यायाचा संदेश काय आहे. चला पाहूया. एक, स्वामी समर्थ हे स्वयं दत्तात्रयांचा अवतार आहेत. दोन, त्यांचे कार्य म्हणजे भक्तांचा उद्धार व धर्माची स्थापना. तिसरा आहे श्रद्धा, नामस्मरण आणि सदुभक्ती याद्वारचे मुक्ती मिळते. हा आहे त्यांचा संदेश. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. आणि यापुढचे देखील अध्याय पाहण्यासाठी मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.